माजी मंत्री PadmakarValvi यांची Congress मध्ये घरवापसी. Nandurbar जिल्ह्यातील राजकीय वर्तुळात मोठी खळबळ उडवणारा निर्णय घेत माजी मंत्री आणि Nandurbar जिल्ह्यातील ज्येष्ठ आदिवासी नेते PadmakarValvi यांनी अखेर पुन्हा एकदा Congress चा झेंडा हाती घेतला आहे. राष्ट्रवादी Congress मध्ये प्रवेश करणार असल्याच्या बातमी प्रसिद्ध झाल्यानंतर सर्वांना चकवा देत पद्माकर वळवीने Congress चा झेंडा पुन्हा हाती घेतला. PadmakarValvi यांनी याआधी Congress मधून भाजपमध्ये प्रवेश केला होता. मात्र भाजपमध्ये त्यांचे मन रमले नाही. त्यानंतर त्यांनी भारतीय आदिवासी पार्टीत प्रवेश करून तेथून निवडणूकही लढवली. परंतु अखेर पुन्हा एकदा त्यांनी आपले जुने राजकीय घर असलेल्या भारतीय राष्ट्रीय Congress मध्ये पुनरागमन केले आहे. आज दिनांक 16 ऑगस्ट रोजी Congress चे प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांच्या राहत्या घरी भेट घेऊन त्यांनी अधिकृतरित्या Congress पक्षप्रवेश केला. यावेळी आदिवासी Congress चे अध्यक्ष व माजी मंत्री प्राध्यापक वसंत पुरके उपस्थित होते. त्यांनी वळवी यांच्या पक्षप्रवेशाचे स्वागत करत मोठा आत्मविश्वास व्यक्त केला. प्राचार्य वसंत पुरके म्हणाले, PadmakarValvi हे Nandurbar जिल्ह्यातील आदिवासी समाजाचे प्रभावी नेते आहेत. त्यांचा Congress मध्ये प्रवेश हा पक्षासाठी बळ देणारा आहे. लवकरच Nandurbar येथे मोठा कार्यक्रम घेऊन त्यांच्या सहकाऱ्यांनाही औपचारिकरित्या Congress मध्ये सामील करून घेण्यात येईल. राजकीय जाणकारांच्या मते, वळवी यांच्या Congress प्रवेशामुळे Nandurbar जिल्ह्यातील आदिवासी राजकारणात नवे समीकरण घडू शकते. भाजपला मोठा धक्का बसण्याची शक्यता असून Congress साठी हा मोठा शिलदार परतला असे म्हटले जात आहे. LoksevaNews24Taas.